सरकारी शाळेत आहेत का?
सरकारी.
बरं, मग मोठ्या शाळेत का नाही टाकली?
सप्टेंबरच्या आत जर तुम्ही आम्हाला तुमची भूमिका जर नाही कळवली तर या मराठवाड्यामधील 17 सप्टेंबरला जेवढाही झेंडावंदनाचा कार्यक्रम होणार आहे त्या एकाही झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला आम्ही प्रशासनाला आणि पालकमंत्र्यांना झेंडावंदनाचा कार्यक्रम आम्ही करू देणार नाही.
हैदराबाद गॅजेटला ज्याप्रमाणे GR लागू केला तो GR देखील बंजारा समाजाला लागू करण्यात यावा. परमेश्वर शिवाजी दरेकर, आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 31 मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं बोल बिंदास बोल होणार आहे आदिवासी जे बंजारा समाज म्हणून मागणी केली गेलेली आहे. रविकांत राठोड बंजारा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय बिंदास बोलच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाखो प्रेक्षक या कार्यक्रमाला बघत असतात आणि आजचं आपलं बोल बिंदास बोल जे असणार आहे अत्यंत खळबळजनक असणार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मुंबई या ठिकाणी 5 दिवस आमरण उपोषण केलं आणि त्या आरक्षणाला त्यांच्या पाठिंबा देखील महाराष्ट्रातून तमाम विविध राजकीय संघटनांनी दिलेला आहे आणि शेवटी त्यांनी विजयाचा गुलाल उधळला आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे आरक्षण जे भूतो ना भविष्य असं दिलं असा आव आणल्या जात आहे आणि त्या याच्यावरती अनेक इतिहासकारांनी आणि अनेक तज्ज्ञांनी अभ्यासपूर्ण विश्लेषण देखील केलेलं आहे आणि तो परंतु आजही देखील मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे मनोज जरांगे त्या आरक्षणावरती विजयाचा गुलाल हा निश्चितच उधळलेला आहे आणि त्यांना यश आल्याचं देखील ते ठामपणे सांगू लागलेले आहे. आणि एकीकडे हा हैदराबाद गॅजेट लागू केल्याचा GR आहे आणि त्या हैदराबाद गॅजेटला ज्याप्रमाणे GR लागू केला तो GR देखील बंजारा समाजाला लागू करण्यात यावा आणि बंजारा समाजाला आदिवासी म्हणून घोषित करण्यात यावं, ST प्रवर्गामध्ये त्याचा समावेश करण्यात यावा अशी देखील मागणी जोर धरत आहे. आणि आपण आज या ठिकाणी तांड्यावरती आलेलो आहोत आणि जो समाज वर्षानुवर्षापासून आणि गेले पिढ्यानपिढ्यापासून कष्ट करणारा समाज म्हणून ओळखला जातो तो समाज आपल्या टीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी केवळ महाराष्ट्रापुरत्याच स्थलांतरित राहत नाही तर तो कर्नाटकसारख्या राज्यामध्ये जाऊन ऊसतोड कामगार म्हणून मोठ्या प्रमाणात देखील तिथं काम करून आपल्या पोटाची खळगी भागवत असतो आणि त्या समाज जो आहे आजही देखील विकासापासून कोसो मैल दूर आहे आणि त्या समाजाचा विकास व्हावा, त्या समाजाची उन्नती व्हावी. अनेक समाजसुधारकांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे, विकास पुरुषांनी त्यासाठी काम देखील केलेलं आहे. आज ज्या रविकांत राठोड यांनी या बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं त्यांनी प्रामुख्याने ही मागणी लावून धरलेली आहे. ते आज रविकांत राठोड आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रविकांत भाऊ, आपलं काय प्रामुख्याने मागणी आहे, असं काय तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की जी आपण तुम्ही ST प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्यात यावं असं मागणी करताय?
आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं की मराठा बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाने काल जो हैदराबाद गॅझेट लागू करायचा जो निर्णय घेतला आणि तसं त्यांना त्यांनी GRही दिलेला आहे. तर आमची मागणी अशी आहे की बाबा तुम्ही जर मराठा बांधवांना जर तुम्ही न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करू शकतात तर बंजारा समाजाला का नाही? कारण हैदराबाद गॅझेट जर तुम्ही पाहिलं तर त्या गॅझेटमध्ये बंजारा समाजाची ST म्हणजे आदिवासी म्हणून तिथं नोंद आहे आणि आदिवासी नोंद असल्यानंतर आमचाच बंजारा समाज आमच्यामधला काही भाग तेलंगणा आणि कर्नाटक आपल्या आंध्रामध्ये आहे, त्या लोकांना ऑलरेडी आदिवासी STचं रिझर्वेशन तिथे मिळतं आहे, ते त्या आरक्षणासाठी म्हणजे आरक्षणाचा उपभोग घेत आहेत आणि त्यांचेच आम्ही सगळे सोयरे, आम्ही त्यांच्यामधलेच आमचा हा एक पार्ट आणि मग आम्हाला VJNTच्या आरक्षणामध्ये इथं ठेवलेलं आहे. तर आमची प्रामुख्यानं शासनाकडं मागणी हीच आहे की मराठा बांधवांसाठी तुम्ही जो GR काढलेला आहे तोच GR Banjara समाजासाठी तुम्ही काढावा आणि तमाम या ऊसतोड कामगार वंचित 18 विश्व दारिद्र्य असलेल्या बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण देऊन STमध्ये आपण तुम्ही समाविष्ट करावं आणि या तमाम बंजारा समाजाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
जर शासनाने तुमची मागणी मान्यच केली नाही तर पुढल्या विषयाची रूपरेषा कशी असणार आहे आपली?
पहा, शासनाकडे आम्ही विनंती करतोय, महायुती सरकार आहे, महायुती सरकारचे आम्ही सगळे पार्ट आहोत आणि जर तुम्ही एक विचार केला तर मागच्या काळामध्ये विधानसभेला महायुती सरकारच्या पाठीमागं हा तमाम बंजारा समाज राहिलेला आहे आणि मला विनंती आहे की मुख्यमंत्री कार्य तत्पर आहेत, सगळ्यांच्या सर्व जाती धर्माच्या भावना जाणून घेणारे आहेत, त्याचसोबत त्यांच्यासोबत जे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्यांच्यासोबत आहेत. तर मला विनंती त्यांना करायची आहे की बा तुम्ही या गोष्टीचा तात्काळ विचार करून तुम्ही या गोष्टीचा निर्णय घ्यावा आणि GR Banjara समाजाच्या नावानं काढावा. आणि जर का असं झालं नाही तुम्ही म्हटल्याप्रमाणे तर उद्या 17 सप्टेंबर आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करणार आहोत. तर माझं तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला सांगणं आहे, 17 सप्टेंबरच्या आत जर तुम्ही आम्हाला तुमची भूमिका जर नाही कळवली तर या मराठवाड्यामधील 17 सप्टेंबरला जेवढाही झेंडावंदनाचा कार्यक्रम होणार आहे त्या एकाही झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला आम्ही प्रशासनाला आणि पालकमंत्र्यांना झेंडावंदनाचा कार्यक्रम आम्ही करू देणार नाही. कारण आम्ही खूप वर्षापासून आमची मागणी रेटलेली आहे, जवळजवळ 35 वर्ष 40 वर्ष झाले आम्ही ही मागणी करतोय, परंतु मराठा बांधवांसारखा आमचा कोणी रेटा नसल्यामुळे आमचा समाज आज उठला सकाळी तर त्याला उद्या जेवणाची काही सोय होती की नाही याच्यामध्ये परेशान असल्यामुळे तो कधीही उठाव त्यांनी केलेला नाही आहे. परंतु आज मला तुमच्या माध्यमातून पुन्हा शासनाला विनंती करायची आहे की आता आमचा संयम बघू नका, आता आमचा संयम तुटलेला आहे. तुम्ही मराठा बांधवांनी रेटा केला, त्यांनी एवढ्या मोठ्या ताकदीनं आझाद मैदानावर येऊन बसले, त्यांनी मुंबई बंद करण्याचा प्रयत्न केला, म्हणून तुम्ही जर त्यांना GR देत असाल आणि त्याच धर्तीवर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये आमची नोंद असताना तो तुम्ही आम्हाला न्याय देणार नसाल तर नक्कीच हा बंजारा समाज हातात कोयता घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण ऊसतोड कामगार म्हणून आमची जमात वर्षानुवर्ष हेच काम करते. एक पिढी गेली की दुसरी पिढी, दुसरी गेली की तिसरी. आणि आज आमच्यासोबत जर तुम्ही पाहिलं तर इथं सर्व भारतातली संस्कृती सारखी आहे. आमचं कल्चर तुम्ही जर पाहिलं तर वेगळं आहे. आज तुम्ही हे परिसर बघत आहात, आपण एका तांड्यामध्ये आहोत, या तांड्याची परिस्थिती तुम्ही बघा. आदिवासी पाडा आणि याच्यामध्ये कोणताही फरक नाही आहे. आज आम्ही जसे आदिवासी बाहेर आहेत तसे आम्ही सुद्धा गावापासून बाहेर राहिलो, तांडा करून राहतोय आम्ही. आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या असताना जर शासन प्रशासन आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर नक्कीच बंजारा समाज सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून आता चेतून उठल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला आपला.
जरांगे यांनी आझाद मैदान गाठलं आरक्षण मिळण्यासाठी, तसं बंजारा समाजाला ST मध्ये समाविष्ट करण्यासाठी तुम्ही कोणतं मैदान गाठणार आहात?
आम्ही सुद्धा, कारण जर आम्हाला मागण्या आता उद्या 17 सप्टेंबरचा आम्ही त्यांना वेळ देतोय, 17 सप्टेंबरला त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने, कारण बंजारा समाजाचे ST आरक्षण आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा कुठेतरी कोरिलेट होतोय. कारण मराठवाडा स्वातंत्र्य झाला, महाराष्ट्र स्वातंत्र्य झाला, मराठवाड्यामध्ये आम्ही होतो आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो. आमच्यामधलेच काही बांधव तेलंगणा आंध्रामध्ये राहिले, त्यांना STचं आरक्षण मिळालं आणि आम्हाला कुठेतरी एका VJNT अशा नवीन कॅटेगरीमध्ये आम्हाला ठेवलं गेलं. आता हे बऱ्याच वर्षापासून झालेलं आहे. कारण तुम्हाला मी सांगतो की आमचे आदरणीय परमपूज्य धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांनी या गोष्टीला उठाव करून त्यांनी स्वतःच्या हयातीत असताना त्यांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली, त्यांनासुद्धा विनंती केली की आमच्या बंजारा समाजाचा विचार करून तुम्ही आदिवासीचं आरक्षण द्या. दुसरी गोष्ट एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या हयातीत असताना मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण केलेलं आहे आणि दिल्लीला सुद्धा त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. त्यामुळं त्यांचा राहिलेला जो एक स्वप्न होतं ते स्वप्न आता आम्ही पूर्ण करण्यासाठी निघालेलो आहोत. आणि त्याच अर्थानं जर रामराव महाराज आणि बंजारा समाजाला रामराव महाराजांना जर खरी श्रद्धांजली जर द्यायची असेल सरकारला तर त्यांनी या भटक्यामुक्त समाजामधील आदिवासी बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावं आणि तसा प्रस्ताव केंद्र शासनाला द्यावा की बाबा हा समाज आजही आदिवासीमध्येच आहे, आदिवासीसारखंच जीवन जगतोय आणि या समाजाला आदिवासी STचं आरक्षण द्यावं असा प्रस्ताव इथल्या माननीय महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे पाठवावा, ही आमची प्रकर्षानं
या ठिकाणी वयवर्ष 70-80 गाठलेल्या आजीबाई देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. याडी जय सेवालाल.
जय सेवालाल.
काय म्हणायचं आहे, हे रवी भाऊनी जो मुद्दा उपस्थित केला आहे की तुम्हाला पण आदिवासीमध्ये समाविष्ट केलं गेलं पाहिजे, काय मागणी योग्य आहे?
हां हो ना.
हां, किती मुलं आहेत तुम्हाला?
3.
3 मुलं आहेत. काय करतात?
दूध घेऊन जातं.
हां, बरं. तुमचे मुलं काय करतात?
लहान लहान आहे सर.
लहान लहान आहे. कितवीला आहेत?
12वीला, 10वीला.
कोणत्या इंग्रजी माध्यमात आहे? शाळेत, मोठ्या शाळेत आहेत का छोट्या शाळेत?
नाही, छोट्या शाळेत आहे.
सरकारी शाळेत आहेत का?
सरकारी.
बरं, मग मोठ्या शाळेत का नाही टाकली?
पैसा पाहिजे ना सर त्याला, पैसे पाहिजे ना सर.
पैसे नाही आहेत. बरं, याडी किती मुलं आहेत?
2.
2 आहेत. किती मजली घर बांधलंय?
मी पाहुणी आहे भाऊ.
बर, पण पाहुणे
माय पत्राचे घर आहे, पत्राचे घर आहे.
पत्राचं घर आहे. तेच विचारतोय मी, तुम्ही घर बांधलंय का मोठं?
नाही.
हं?
नाही.
म्हणजे इतकं वय झालं, मुलांना बांधलं असेल ना मोठे?
मुलां बी नाही बांधलं. आम्ही बी नाही बांधलो. आम्ही पत्राच्या घरात आहे.
बर, पत्राच्या घरात आहे. बरं, काय म्हणायचं तुम्हाला, ह्या रवी भाऊनी जी मागणी केली, या मागणीला तुमचं समर्थन आहे?
आहे.
काय म्हणणं आहे मग?
आमचं हेच म्हणणं आहे की आम्हाला आदिवासी याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये राहून समावेश करावा.
करावा. बर, आपल्यासोबत आता शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय म्हणणं आहे भाऊ तुमचं?
हे बघा, आम्ही काही नवीन काही मागणी करत नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की जे सरकारनं जे हैदराबाद गॅझेट लागू केलं मराठा आरक्षण देताना, काल परवाच आपण मुख्यमंत्री साहेबांना ऐकलं आहे, त्यांनी सांगितलं की मी सगळ्या समाजांसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मासाठी काम करणार आहे. आम्हाला नक्कीच विश्वास आहे की मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे बंजारा समाजाला ST आरक्षण हे हैदराबाद गॅझेटनुसार नक्कीच लवकर लागू करून देतील. आमची मागणी त्यांच्याकडं अशीच आहे की आम्हाला लवकरच हैदराबाद गॅझेटप्रमाणे ST कॅटेगरीत आरक्षण देऊन लवकरात लवकर आमच्या पण बंजारा समाजाचं GR काढावं त्यांनी.
बरं, आणखीन दीदी, कितवीला आहे तू बाळा?
आठवी.
आठवीला आहे. बरं, वडील काय करतात?
सेंटरिंग काम करते.
सेंटरिंग काम करतात. बरं, कोणत्या शाळेत शिकते आठवीला?
गावात.
गावात शिकते. काय बनायचं स्वप्न आहे? काय बनायचं तुला मोठं?
मॅडम.
मॅडम कोणती, शिक्षिका मॅडम का कोणती?
शिक्षिका.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, आपण एका ताजमहलमध्ये नाही किंवा बंगल्यामध्ये नाही आहेत, तांड्याच्या वस्तीमध्ये आहेत. आज कुठलाही तांडा जर बघितला तर गावकोसाच्या बाहेर आहे. त्यांची ओळख ही गावकोसाच्या बाहेरची लोकं म्हणून केली जाते. माझ्या पाठीमागं बघत आहात, ही बंजारा समाजाची घर आहे आणि घरातली अवस्था आपण बघू शकता. घरात रॅक नाही आहे, काही नाही आहे. इथं बघू शकता, हा खिल्लार बैल आहे. ही ओळख आहे बंजारा समाजाची आदिवासी असल्याची. आपण बघू शकता, ही जनावरं आहेत. पाठीमागे एक शेळी आहे, आपण बघू शकता. म्हणजे बंजारा समाजाची ओळख आपल्याला सांगण्याची गरज नाही. त्यांचा एक वेगळा इतिहास आहे आणि तो वर्षानुवर्षापासून, शतकानुशतकापासून चालत आलेला इतिहास आहे. आणि रविकांत राठोड हे गेली अनेक दशकापासून या बंजारा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्यावर झालेला अन्याय दूर झाला पाहिजे, बंजारा समाज विकासाच्या प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि इथल्या ज्या तरुणांच्या हृदयामध्ये जी स्वप्न रंगवलेली आहेत, IAS IPS होण्याची स्वप्न, कलेक्टर होण्याची स्वप्न, ही जी काही स्वप्न आहेत ती गेली अनेक वर्ष झाली फक्त डोळ्यासमोरच पाहिली जातात, प्रत्यक्षात उतरवली जात नाही आहे. परंतु जर ST प्रवर्गामध्ये या समाजाचं समायोजन जर झालं, या समाजाला जर त्यामध्ये प्राधान्य जर मिळालं आणि रविकांत राठोड यांच्या मागणीला जर यश मिळालं, या हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने मराठा समाजाला जर हैदराबाद गॅजेट लागू केल्या जाऊ शकतं, जर हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाजाची कुणबी म्हणून नोंद जर असेल आणि रविकांत राठोड यांनी जो आरोप केलेला आहे की आमच्या बंजारा समाजाची देखील या गॅजेटमध्ये नोंद आहे हैदराबाद गॅजेटमध्ये आणि ती नोंद देखील आदिवासी म्हणून आहे, तर मग ही जर नोंद असेल तर कायदा हा सगळ्यासाठी समान आहे, नियम हा सगळ्यासाठी समान आहे आणि हा कायदा रविकांत राठोड यांच्या अनुषंगाने जर राबवला गेला तर निश्चितपणे बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये प्रवेश करू शकतो, ही शक्यता देखील नाकारता येणार नाही. आणि प्रामुख्याने रविकांत राठोड यांनी जी प्रामुख्याने मागणी रास्त केलेली आहे की महाराष्ट्र सरकारने हा जो प्रस्ताव आहे केंद्र सरकारला पाठवला पाहिजे, म्हणजे याचं विधेयक कायद्यामध्ये रूपांतर झालं पाहिजे, याला राष्ट्रपतीची संमती देखील मिळाली पाहिजे. ही जी मागणी आहे कायद्याला अनुसरून केलेली मागणी आहे, या कायद्याला निश्चितपणे यश येईल किंवा नाही येणारा काळच निश्चित सांगू शकेल. कारण की मराठा समाजाचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे, परंतु बंजारा समाज हा दरीखोरीमध्ये वसलेला समाज आहे. तो समाज एका ठिकाणी येऊन या आरक्षणाला मुहूर्तमेढ रोवेल का, हा देखील प्रश्नचिन्ह या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होत आहे. तुर्तास इथे थांबूया. पुढील भागात निश्चितपणे आपण खळबळजनक या बंजारा समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी निश्चितपणे भेटूया. धन्यवाद.